नमस्कार, मी तुम्हाला आज मी माझ्या मशीनला कसं ऑइलिंग करते ते दाखवणार आहे. तिची नेहमी स्वच्छता कशी ठेवते. तर माझ्या मशीनला 12 वर्ष होऊन गेले घेऊन, तिची अजूनही मी सर्व्हिसिंग केलेली नाही. मी घरीच तिची काळजी घेते. आपली जी दात्री असते तिच्यातली आपल्याला घाण काढून घ्यायची आहे. दात्रीमध्ये कचरा साठलेला असतो, त्यामुळे मशीन ही फास्ट चालत नाही, कपडा हा जास्त जोरात पळत नाही. बघा, आपली ही दात्री असते त्यामध्ये घाण साचलेली असते. बघा, त्यामुळे कपडा हा आपला जास्त जोरात पळत नाही या दात्रीमध्ये घाण असल्यामुळे. इथे आपल्याला ऑइल टाकून घ्यायचं. अगोदर कपड्याने स्वच्छ करायचे. कपडा जर जास्त जोरात मशीन पळत नसेल तर ओळखून घ्यायचं आपल्या दात्रीमध्ये घाण फसलेली. फक्त यातले हे दोन स्क्रू काढायचे आणि स्क्रू व्यवस्थित ठेवायचे. हे वाले स्क्रू हे व्यवस्थित ठेवायचे. तुम्ही जर मशीन काम करत असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी माहिती पाहिजे. नंतर परत हे लावून द्यायचं ऑइल टाकून. त्या स्क्रूमध्ये पण ऑइल टाकायचं, म्हणजे मशीन ही मोकळी चालते आपली. आणि स्क्रू हे जशाला तसे लावून द्यायचे परत.
या ठिकाणी जर धागा फसलेला असेल तर मशीन ही जड चालू शकते. बघा या ठिकाणी इथे आपण जो इथे धागा ठेवतो हा वाला धागा जर लूज असला एखाद्या वेळेस इकडून अटकून या ठिकाणी अटकू शकतो, त्यामुळे लक्ष ठेवायचं नेहमी. आणि जर जड जर चालत असेल तर फक्त हे दोन स्क्रू काढायचे इथले आणि बघून घ्यायचं अगोदर. इथं सुद्धा मशीन ही पुसून घ्यायची व्यवस्थित, घाण वगैरे असली तर. किंवा मग तुम्ही एखादा जुना ब्रश असेल तर जुना ब्रशनं सुद्धा व्यवस्थित हे स्वच्छ करायचे. हे बघा अशा छोटे छोटे काही घाण अटकलेली असते त्याच्यामध्ये निघून जाते ब्रशनं. या असं स्क्रूना कपडा हा मधात घालून व्यवस्थित पुसून घ्यायचे यानं, टेस्टर किंवा स्क्रूड्रायव्हर काही असेल ते. यामध्ये वरच्या साईडला आपण तेल घालतोच, पण एकदम आतमध्ये जात नाही ते, त्यामुळे असं खोलून सुद्धा तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर